तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
You
You're a superhero.
Okay तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर तिथून आपले अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. मी मित्रांनो मला शेक इफेक्ट आणि बीटमार्क सॉन्ग जे आहे ते आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथे मित्रांनो सुरुवातीला बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. नऊ सेकंदात मित्रांनो बीटमार्क सॉन्ग आहे. एकदम विषय हार्ड मित्रांनो व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला अजून देखील जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. तिथे प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. hindavi Patil यांचे जे फोटो आहेत ते एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर तुमच्यापासून कोणतेही फोटो असतील तुमच्या मॉडेलचे ते तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कोणता फोटो ॲड करायचा त्यावरती क्लिक करून त्याचा पुढचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तिथून कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट मी तुम्हाला मित्रांनो दाखवतो, बघू शकता हा जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती तुम्ही इथून क्लिक करून द्यायचा आहे. म्हणजे तुमचा पुढचा जो पार्ट आहे हा इथून व्यवस्थितरित्या कट होऊन जाईल. ओके तर मित्रांनो फोटो सगळं ॲड करून घेतलेले आहेत. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथून तीन फोटो तुम्हाला दिलेले आहेत, बघू शकता. आणि तिन्ही पण फोटोला मित्रांनो आपण इफेक्ट जो आहे तो दिलेला आहे. परत इथे सुरुवातीला यायचं आहे, फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट जो आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. मी वरती कॉपी इफेक्ट जो आहे त्या ऑप्शन मी क्लिक करून द्यायचा आहे. आपल्या परत बिटमार्कमध्ये यायचं आहे. बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो एक नंबरच्या फोटोपासून जे आहे तिथून पुढं पुढं मित्रांनो हा जो इफेक्ट आहे तिथून पेस्ट करत यायचा आहे. बघू शकता एकदम खतरनाक विषय हा आपला व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो अजून देखील जर आपला व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि ज्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब पण करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो इथून इफेक्ट पेस्ट करण्यासाठी फोटोवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून इथून हा जो इफेक्ट आहे इथून हा अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगणार आहे हा इफेक्ट जो आहे तो कुठं पण आपल्याला पेस्ट करत न्यायचा आहे. तो पण मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो आपण करेक्ट चार पॉईंट दहा सेकंदाच्या पाठीमागे फोटो आहे त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. इथून लास्टला फोटो आपण मी मित्रांनो हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घेतलेला आहे. परत मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो ह्याचा इफेक्ट जो इथून कॉपी करून घ्यायचा आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो जिथं आपण इफेक्ट आता पेस्ट केली होती त्याच्या पुढच्या फोटोला हा जो इफेक्ट आहे हा लहान फोटो बघू शकता, त्या फोटोला इथून इफेक्ट जो आहे ते पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट करून घेतल्याच्या नंतर तर मित्रांनो बघू शकता इथं तर मित्रांनो आपल्याला ह्याच्यामध्ये अनेक फोटोला इफेक्ट जो आहे पेस्ट करायला राहिलेला आहे. त्यासाठी मित्रांनो पाठीमागच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून परत आपला इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि मित्रांनो त्याच्या फोटोच्या पुढचा फोटो आहे बघू शकता, करेक्ट आपला चार पॉईंट दहाच्या दहा सेकंदाचा पुढचा फोटो आहे, त्या फोटोला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. लास्टच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून परत मित्रांनो याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. कॉपी करून घेतल्याच्या नंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे काही आपले फोटो उरले असतील त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे तुम्ही व्यवस्थितरित्या पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता कशावर इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. लास्टचा फोटो आपण आपण इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करून घेतलेला आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला हिरवी नावाचा एक पेज दिला आहे, हा तुम्ही जर ॲड करणार पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही अशा वेळी ॲड करून मित्रांनो तिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती घ्यायची आहे आणि खाली सेट करून घ्यायचं अशा प्रकारे बघू शकता. आपण अजून खाली सेटिंग सेट करून घेऊ. परत थोडंसं बॅक यायचं, तुमच्या इच्छेनुसार मित्रांनो सेट करायचं असेल ते करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी इंस्टा यूट्यूब तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. किंवा ट्रान्सफरमध्ये जाऊन लोगो मित्रांनो लहान करायचा आहे, तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. मला वर वरती पाहिजे त्यामुळे वरती सेंटरला सेट करून घेतलेला आहे. वरती सेटिंग्स शेअरचा आयकॉन आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून इथून तुमचा व्हिडिओ त्यातून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील आपल्या व्हिडिओ लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.